जालन्यातल्या दूधपुरी गावात आज सकाळच्या सुमारास जाणवले सौम्य भूकंपाचे धक्के. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. जालना तालुक्यातील भाटेपुरी, मंठा तालुक्यातील काही गावात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी ते 7 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास जाणवले भूकंपाचे सौम्य धक्के. जालन्यातल्या दूधपुरी गावात आज सकाळच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे. मात्र भूकंपाच्या धक्क्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जालना तालुक्यातील भाटेपुरी, मंठा तालुक्यातील काही भागात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची माहिती आहे. आज दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी ते 7 वाजून 20 मिनिटांच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याने नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. अंबड तालुक्यातील शेवगाव, वागलखेडा, अलामगाव, माहेर, भायगाव तर घनसावंगी तालुक्यातील खालापुरी, तीर्थपूर, बाणेगाव, रामसगाव गावामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले.